kramvar sankhyachi berij आपण बघूया आता. या ठिकाणी kramvar sankhyachi berij करताना आपल्याला
या ठिकाणी बघा 1 ते 10ची बेरीज केलेली आहे, किती तेच बघू आणि आपण नंतर मग त्याचा शॉर्टकट ट्रिक सांगणार आहोत. बघा 1 आणि 9 हे येणार 10, हा एक 10, नंतर 2 आणि 8 10, 3 आणि 7 10, 6 आणि 4, 6 आणि 4 10 आणि हा राहिलेला 5. बघा 10 20 30 40 50 आणि 5 55, म्हणजे 1 ते 10ची बेरीज 55 येते. पण अशी आपल्याला बेरीज करायची नाही. काय करणार बघा, असं जेव्हा kramvar sankhyachi berij असते तेव्हा आपण पहिला क्रमांक घ्या अधिक शेवटचा क्रमांक जो आहे तो घ्या, यांची बेरीज करा, किती आली 11 आणि ह्या बेरजेला एकूण संख्यांच्या निमटीने गुणा. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 संख्या आहेत, 10 संख्यांचे निम्मे म्हणजे भागिले 2 म्हणजे किती येणार ते 5, म्हणजे 11 गुणिला 5 बरोबर 55. अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 10 अंकांची बेरीज 55 सांगता येते. आता 11 ते 20 करून बघूया. या ठिकाणी 11 ते 20ची बेरीज करताना आपण काय करणार, पहिली संख्या घेणार 11 अधिक शेवटची संख्या 20, यांची बेरीज किती आली 31 आणि एकूण संख्या किती आहेत ते 11 ते 20 ह्या टोटल संख्या आहेत 10, 10च्या नेमकी किती ते 5. हा गुणाकार करा बघा, 5 1 5 आणि 5 त्रिक 15, म्हणजे 11 ते 20 यांची सगळ्यांची बेरीज किती येणार 155. आता 1 ते 20 या क्रमवार अंकांची बेरीज आपण बघूया. पहिला अंक 1 अधिक शेवटचा अंक 20 याची बेरीज आली 21 आणि गुणिला किती करणार, 1 ते 20 मध्ये एकूण संख्या 20 आहेत, भागिला 2 म्हणजे निम्मे, 21 गुणिला 10 म्हणजे उत्तर किती येणार 210. अशा पद्धतीने 1 ते 20 या क्रमवार अंकांची बेरीज येणार तुमची 210. मग याच पद्धतीने मला आता तुम्ही 1 ते 100 अंकापर्यंतची बेरीज किती येणार ते कमेंटमध्ये सांगा.